IPS अधिकारी अशोक कामटे यांच्या 68व्या जयंतीनिमित्त कामठे विचारमंचचे सल्लागार राजीव होशेट्टी यांच्या हस्ते कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी शहीद अशोक कामटे विचारमंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, शोभा सामाजिक संघटनेचे निरंजन बोद्दुल, ओम साई संघटनेचे रुपेश करपेकर, युवा नेता विवेक फुटाणे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना निरंजन बोद्दुल यांनी अशोक कामटे विचारमंचमुळे शहीद अशोक कामटे यांचे कार्य नेहमीच सोलापूरकरांना प्रेरणादायी ठरले असे प्रतिपादन केलं. याप्रसंगी मनोज मलकुनाईक, गिरीश विजापुरे, सतीश माणेकर, मल्लू नालेकर, राजू पालकर, कुणाल चौरे, आप्पा पतंगे, विकास कुंदूर, प्रदीप पतंगे, शशिकांत जवळकर, संजय बेंगळगी, राजेश माने, ज्ञानेश्वर बिराजदार, अशोक तेलकर, राजू कलशेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.